Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
पुन्हा एकदा स्वागत आहे आपला परभणी टाइम्स न्यूज मध्ये. मी इस्माईल शेख. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिकाच्या निवडणुकी लागलेल्या आहे आणि वेगवेगळे पक्षाचे उमेदवार सध्या मैदानामध्ये उतरलेले आहे. सध्या मी आहे जिंतूर अं, शहरामध्ये. जिंतूर नगरपालिकाचे सुद्धा अं, न- निवडणुकी लागलेले आहे. आपल्यासोबत काही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे, आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. प्रभाग क्रमांक अं, तीनचे उमेदवार आपल्यासोबत आहे. अ, देशमुख साहेब, अ, मागलच्या टर्ममध्ये आपल्या अ, नगरपालिकामध्ये राष्ट्रवादीची अ, नगराध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात काय विकासाचे काम झालेलं आहे का इथं काही?
त्यांच्या काळामध्ये जास्तीत जास्त वीस टक्के विकासाचे कामं झाले असतील, ते आम्हाला ते का माहिती नाही, कारण नऊ वर्ष झाले आता त्याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. नगरपालिकेचं प्रशासक असल्यामुळे आमचं जनतेचं त्याच्यावर बी लक्ष नाही, कारण कामच होत नाही. प्रशासक असल्यावर कुठल्याच जनतेचे कामं होत नाही.
विभाग असू द्या, अ, दे- आपले प्रताप देशमुख नगराध्यक्षासाठी आहे, ते सर्व आपली जर ताब्यात आली तर आपण विकासाचे कोणते कोणते शहरामध्ये अजून काम करणार?
विकासाचे तर भरपूर काम आहेत. आम्हाला पहिले आता निवडून जर दिलं, आमच्या मागे पाच वर्ष विकासाचेच कामं करणार आहेत आम्ही. ते कुठले बी असो, घरकुल असो, योजना असो, तुमचे नाली असो, रोड काम असो, समाज मंदिर असो, स्मशानभूमी असो, शादीखाना असो, तुमच्या हर कब्रस्तान असो, हर प्रकारचे जेवढे बी कामं निघतात तेवढे आम्ही संपूर्ण पाच वर्षामध्ये काम मार्गी लावणार आहे. वार्डामध्ये आव्हान म्हणजे कामाचेच आव्हान केलेत आम्ही. आता जे काय आम्ही तुम्हाला आधी बोललो त्याचेच आव्हान केलेले आहेत. राहिलेले काम आहे शिल्लक ते पूर्ण करू. मतदान जन जनतेला आता पूर्ण आम्ही जे आतापर्यंत जे काय आता चार आठ दिवस झालेले आहेत, त्याच्यामध्ये जे आमचा प्रचार चालू आहे ते प्रत्येकाला आम्ही बीजेपीला तिन्ही बीजेपी मारा असं आव्हान केलेलं आहे. घरोघर जाऊन आम्ही असं क्रॉसिंग मतदान म्हणलंच नाही, काहीच नाही, कोणाला बोललो बी नाही. काय मारायचं असेल तिघायलाच मतदान करा, ते बी बीजेपीला करा. बीजेपी ह्या हा नगरपालिकेपासून तर दिल्लीपर्यंत पक्ष आहे. इथून तिथून जर असलं तर ते काम आम्हाला पुढचे करता येतात.
बरं, अ, रा- राज्यामध्ये जर इथं नगरपालिका तुमच्या ताब्यात आली तर फंड बी अ, तुम्हाला भेटणार आहे ते शंभर टक्के.
येस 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 शंभर टक्के. कारण केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याच्यामुळे असल्या सर्व जातीतले लोक आम्ही त्याला घेऊन चाललो, सगळ्याला ते समस्या भेटणार.
लई दिवसापासून आपल्याला हक्काचे पालकमंत्री भेटलेले जिल्ह्याला.
हो, भरपूर वर्ष झाले आम्ही त्याच्यामध्ये. आज कमीत कमी पंचवीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले बोर्डीकर साहेब मंत्रिपदासाठी लढतात. त्यांचं स्वप्न स्वप्न आम्ही साकार केलं नाही. स्वप्न म्हणजे विशेष म्हणजे ह्या वार्डातून स्वप्न साकार झालेले आहे. ह्या वार्डातूनच मंत्री झालेले आहे, ह्या वार्डातूनच नगराध्यक्ष होणार ही आमची अपेक्षा आहे.
म्हणजे हे वार्डातील अ, लीड होती.
हा, यस यस यस.
मग शंभर टक्के आपल्याला तर मग काय हेच नाही मग दोन सीट तर
येस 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 नाही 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 आमची या वार्डामध्ये, आमचे हेच वार्ड नाही, पूर्ण जिंतूर शहरामध्ये आमची भाजपची सत्ता येणार. आताही सर्वश्रेष्ठ म्हणजे भाजपच आहे.
देशमुख साहेब, अ, आपण वार्ड क्रमांक तीन मधून आपले अ, धर्मपत्नी इथं उमेदवार आहे. कोणते विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनता समोर मत मागायला जाणार आहे?
जे काय नगरपालिका अंतर्गत जे विकास योजना असतात, जे काही त्याच्यामध्ये रोड असो, नाली असो, लाईट असो, पाणी पाणीचा व्यवस्था असो, स्वच्छता असो, हे काय अनेक असे प्रश्न नगरपालिकेच्या अंतर्गत असतात, त्याच्या विकासाचे कामे आम्ही करणार.
आपल्या अ, प्रभागामध्ये असे कोणते काम आहे, जसं रोड आहे, नाले असो, अ, नल असू द्या, असे काही पेंडिंग काम पडलेले आहे का इथं, जे आपण करणार आहे याच्यानंतर निवडून आल्यावर?
पेंडिंग कामामध्ये आता नवीन अ, नळ योजना चालू आहे, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के कामं झालेली आहेत. पंचवीस टक्के जे राहिलेले आहेत ते आम्ही आमच्या स- जेव्हा सत्ता आली त्यावेळेस आम्ही ते पूर्ण करू.
बरं.
मुस्लिमचं मत तर आमच्या आमच्या आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये साठ ते पन्नास ते साठ टक्के पडणारच आहे. त्यांचे बी जे काय राशनचं आहे, राशन कार्ड आहे, अ, पुन्हा दवाखान्याचं आहे, आयुष्यमान कार्ड आहे, लेबर कार्ड आहे, यांच्याकडे आमचं सर्वात जास्त लक्ष राहणार आहे. आणि विशेष म्हणजे सर्व श्रेष्ठ मुद्दा आमचा आहे की आमचे परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे दिदी हे सर्वांचेच कामं करणार.
जिंतूरचे आमदार
जिंतूरचे आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, ते नगरपालिकेमधले जे कोणतेही कामं असले ते दिदीच करणार.
सर्व जाती.
सर्व सर्व जातीला सांभाळून, सर्व जाती सर्व भावाचे लोक आमच्या सोबत राहतात आणि दिदी त्यांना समोर हेच करतात.
आहे तिच्यामध्ये का अ, भाजप ताब्यात येणार का हे नगरपालिका आपली, अध्यक्ष आपला निवडून येणार का?
शंभर टक्के भाजपच्या ताब्यात नगरपालिका येणार आहे. आमच्या भाजपचे एवढे कार्यकर्ते ते सक्रिय झालेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये लहान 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 मुलांमध्ये, मुलींमध्ये, रोडमध्ये सर्व भाजपचेच नाव आहे आणि शंभर टक्के आमची सत्ता येणार आहे.
असे अ, अ, मागील टर्ममध्ये नगरपालिका जी होती राष्ट्रवादी ताब्यात होती, तर असे काही कामं झालेले आहे का विकासाचे काही?
दिशाने लक्षात ठेवा, निवडणूक चिन्ह लक्षात.